अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, सखी सोबती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम दत्तात्रेय नमः लिहायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये दत्त जयंती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. हा दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी भगवान दत्ताचा जन्म झाला, त्यामुळे याला दत्त जयंती म्हटले जाते. मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा ही शनिवार 14 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजून 58 मिनिटांनी सुरू होईल. त्याचप्रमाणे रविवारी 15 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी संपेल. त्यामुळे 15 डिसेंबर 2024 रोजी दत्त जयंती साजरी होणार आहे. भगवान दत्तात्रेय हे महर्षी मुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रेयामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा समावेश आहे. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रेयाचे 24 गुरु होते, त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे दत्त जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्या भक्तांना अपार ज्ञान मिळते आणि सुख समृद्धी लाभते. दत्त जयंती ही 2 तिथीमध्ये आलेली आहे, त्यामुळे सर्व भाग्यवान श्री गुरुचरित्र पारायणकर्त्यांनी आपण करत असलेले हे पारायण श्री दत्त जन्माचे असल्यामुळे रविवारी श्री दत्त जन्माचा उपवास करायचा आहे. भगवान दत्तगुरूंना आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. दत्त महाराजांना ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे संयुक्त अवतार म्हणून ओळखले जाते. तर काही ग्रंथांमध्ये त्यांचे वर्णन केवळ भगवान विष्णू असे केले आहे. दत्त जयंती ही दरवर्षी माघ महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा ही शनिवार 14 डिसेंबर रोजी 4 वाजून 58 मिनिटांनी सुरू होईल आणि रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी 2 वाजून 31 मिनिटांपर्यंत राहील. तर या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा आपल्याला औदुंबराच्या म्हणजेच उमराच्या झाडाखाली लावायचा आहे. तर हा दिवा आपल्याला मोहरीच्या तेलाचा किंवा शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावताना तुम्ही सकाळी लावू शकता, संध्याकाळी लावू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही हा दिवा लावायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा दिवा लावू शकता, परंतु शक्यतो संध्याकाळीच हा दिवा लावावा. त्यानंतर आपल्याला गुरुचरित्रामधील 14वा आणि 8वा अध्याय वाचन करायचा आहे. दत्तगुरूंचे निवासस्थान औदुंबर म्हणजेच उमराचे झाड आहे, त्यामुळे या दिवशी आवर्जून आपल्याला दिवा लावायचा आहे. दिवा लावून झाल्यानंतर मनोभावे हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि दत्त महाराजांना आपल्या मनातील जी काही इच्छा मनोकामना आहे ती बोलून दाखवायची आहे. आपली इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी आवर्जून हा दिवा लावायला तुम्ही विसरू नका.
तुम्ही जर ही सेवा पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून केली तर नक्कीच दत्त महाराज तुम्हाला प्रसन्न होतील आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण करतील. तर अशा प्रकारे दत्त जयंतीला हा दिवा लावायला विसरू नका. ही सांगितलेली संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.